एक, दोन, तीन, चार, पाच, दोन, एक, दोन, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार. एक, तीन. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन. एक, तीन, सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. दोन, एक, दोन. पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. कोण माझा चालू आहे?
<laughs>
एक, दोन, तीन, चार, पाच.
थांबा, तो आउट झाला, कॅच झाला, परत आउट झाला तो.
तीन. एक, दोन, तीन. दोन. एक, दोन.
एक, चार.
एक, दोन, तीन, चार.
तीन.
एक, दोन, तीन.
आउट, आउट, LBW झाला, LBW. तीन.
एक, दोन, तीन, चार, पाच.
चार. आयुष परत आउट झाला ना? बंटी पुढं आहे सगळ्यात.
दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार.
कोण जिंकतंय पहिलं बघू.
एक, दोन, तीन, सहा.
हा, वाचायचं हा.
एक, दोन,
अरे, एकेकाला खेळू दे ना.
दोन, तीन, चार, पाच, सहा.
हा, आयुष एक आहे ना, सिक्स वाचला. आउट, LBW झाला, LBW झाला. चार.
एक, दोन, तीन, चार.
बरोबर केला रे.
तीन. एक, दोन, तीन. एक, दोन, तीन, चार. एक, दोन.
अरे अरे अरे, कोण जिंकते बघू, चला लवकर. चार.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हा, पाच. नाही, नाही, नाही आउट.
एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार.
समजला का रे गेम? समजला तुम्हाला? हा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, पाच. एक, दोन, तीन, चार. एक, दोन, तीन, चार, पाच. पाच.